माझं नाव मीनाक्षी सचिन जाधव जाधव आहे आणि माझं मिस्टरांचं नाव सचिन विठ्ठल जाधव आहे. मला एक 7 वर्षाचा पोरगा आहे आणि एक 7 वर्षाचा पोरगा आहे. मला खूप त्रास करून, मारहाण करून, माझा जीव मारतो म्हणून, माझ्या माझ्या लेकराला 2000च्या लिटरचं ताकदीत फेकत म्हणून माझा दीर गणेश विठ्ठल जाधव आणि सासू वनिता विठ्ठल जाधव आणि मिस्टर माझा सचिन विठ्ठल जाधव ह्यांनी मला मारहाण करून माहेरी पाठवले. माहेरी पाठवल्यानंतर 15 दिवसाच्या आत मला असं कळालं की विद्या हके आणि शीतल गवळी माझा मिस्टरांचा मला न सांगता परस्पर दुसरं लग्न केलेलं आहे. मग केल्यावर मी असंच माहिती काढता गेले. गेल्यावर तिथं विद्या हके आणि शीतल गवळी त्यांनी म्हणले की आम्ही तुमचं मिस्टरांचं लग्न केलेलं आहे आणि काम केलेलं आहे, तुला काय करायचं कर, असं म्हणून मला धमकी दिलं. माझ्या लेकराचा जीव मारतो म्हणलं, आमच्यावर व्यतिरिक्त तू कुठल्या कारवाई केली तर तुला तुझ्या पोराला तुला जीव मारतो, असं म्हणून मला पाठवून दिले. मग त्यानंतर मी त्याच्या आईच्या घरी गेलो. तिची आई म्हणली माझं पोरीला मध्यस्थी होऊन सीता गवळी आणि विद्या हके ह्यांनी केलेले आहे, त्यांचं घर दाखवते. मग मी त्यांच्या घरी गेले, शीतल विद्याच्या घरी गेले. घरी गेल्यावर शीतल विद्याला विचारलं की असं असं तू माझा मिस्टरचा न मला विचार करता व न माझ्या लेकराचा विचार करता तू कशी काय लग्न केली? तिनं म्हणली की तुमच्या मिस्टरांनी मला पैसे दिले म्हणून आम्ही तुमचं मिस्टराचं लग्न केलं. मग लग्न केलं म्हणल्यावर मी विचारले की त्याला कोणी दिलं, कसं लग्न झालं? मग त्यांनी म्हणले त्याच्या आधीचे, त्याची आईनं सांगितले की आधीचे तिचे तीन नवरा झालेले आहेत आणि हे माझं मिस्टर सचिन जाधव हे चौथा त्याच्यासोबत लग्न केलेलं आहे, असं मला धमकी दिलं. आणि त्यांच्या आईला म्हणलं, चल आपण तुझ्या लेकीवर पण अन्याय झालेला आहे, माझ्या लेकीवर माझ्यावर पण अन्याय झालेला आहे, पोलीस कंप्लेंट करता करू म्हणल्यावर तिनं विद्या हके आणि शीतल गवळी हे दोघीही त्यांना मान्य केले की तू कंप्लेंट देऊ नको म्हणून आणि त्यांच्यावर योग्य ते कारवाई शीतल गवळी, विद्या हकेवर व्हावा.
जयश्री गवळी नाव आहे का त्यांचं?
हा, जयश्री गवळी.
मग हे किती लोक आहेत ही असं लग्न लावून देणार?
त्यांच्या टोळीच आहे. आणि हा ते हो ते त्यांची एक टोळीच आहे. त्यांनी असंच म्हणजे प्रत्येकाचं लग्न ह्यांनी असंच ठरवते. ह्युमन राईटच्या अंडर खाली ह्यांनी कामं करून म्हणजे जनतेचं सेवा करतो असं त्यांनी कामं सांगून परस्पर हे बिझनेस करते.
म्हणजे लोकांचं घर म्हणजे लोकांकडनं पैसे घेणे, लग्न करणे, लोकाला फसवणे आणि ती त्यांच्या घरासमोर कोणत्याही प्रकारचा कधीही गेला तर रात्रीच्या 11:30च्या आणि 12च्या दरम्यान कोणताही फंक्शन त्यांच्या घरासमोर एक दिवस आड किंवा 2 दिवस आड हे फंक्शन कंपल्सरी असतं. आणि एवढं असून देखील हे लोकांना फसवतात. ह्याच्यावर कोणताही प्रकारचा कुठेही कारवाया झालेले नाही. आणि पोलीस स्टेशनमध्ये गेलं तरी म्हणतात मला की आमच्यावर अनेकदा गुन्हा दाखल झालेला आहे, कोणी आमचे काही करू शकत नाही असं म्हणतात.
यामध्ये तुमचं म्हणणं काय? त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, चौकशी व्हायला पाहिजे, काय तुमचं म्हणणं?
चौकशी करून त्यांच्यावर योग्य त्या कारवाई व्हायला पाहिजे आणि गुन्हा दाखल त्यांच्यावर व्हायला पाहिजे. अजून एकदा माझा संसार एक मोडलेला आहे आणि माझं 7 वर्षाचा एक पोरगा आणि माझा एक संसार उद्ध्वस्त झालाय. ह्याच्यावरती तर दुसऱ्यांचं होऊ नये म्हणून मी हे आंदोलन करते.
ओके.